रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वा वा वा, फार सुंदर. माझ्या आईला झालं. आई प्रत्येक पावलाला रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्ण हरी.
एक नंबर काम झालं रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
चला.
झालं झालं झालं. रामकृष्ण हरी. चार पावलात रामकृष्ण हरी.
हात ना बाप्पा इथे
येतो की आता रामकृष्ण हरी.
ते नको, तुझं तुझं राहू दे.
या साईडला हात आहे.
तुझा चंद्रकांत.
नाही नाही नाही, रामकृष्ण मला पाहिजे रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
एक नंबर काम झालं. संपला विषय झाला. रामकृष्ण हरी.
नाही, असं वाईट तिने जरा जरा कोशिश केलीच पाहिजे.
हो, केलं पाहिजे ते, नाहीतर नाहीतर गळ्यातच जाईल.
जरा हो, त्यांना असं सगळ्या ढिल्या होतील अशा.
हो, आचार्य.
उलट चांगलं आहे रामकृष्ण हरी. हा माझं बाळ आहे ना सोबत. आधी माझं आणि आधी मुलं लय आधार आला ना.
आधी तर लय चांगलं.
आपण या लवकर इकडे चल.
रामकृष्ण.
खुर्ची पण आणायची आहे.
चंद्रकांतला पोरं दिले देवाने बाई.
आधी माझं बाळ आहे.
आणि माझं बाळ एक ज्ञानेश्वरीला.
चालेल.
नाही.
आधी हो रामकृष्ण, तुझं रामकृष्ण हरी चालू राहू दे.
अजून वर
सातवा माळा.
एक खुर्ची पण आणायची आहे तिथे.
ते नाही ग तुझं.
ते काय
हॅलो, रामकृष्ण हरी.
आजीच्या हातात दे ना, ते हवीच
हॅलो.
ए बाबा, मला एकटीला चालायची.
असेल तर.
हो, माझ्या हातात गुलाल वाटले.
ऍक्च्युली लाईट गेली काय?
हा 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 हळू.
आधी लाईट गेली, मग आपण गॅलरीत बसूया.
हा.
लाईट गेली ना.
मग काय पंखा नसल्या असं
असू द्या, सगळं आईला आपण पुसून काढूया आईला.
आपलं बसून काढ.
असं नाही गोवा सकाळची तर घालून बसायची तर
काय सुंदर माझ्या आईचं बस.
बाकी मसाला.
रामकृष्ण विठ्ठला.
कोण मुख्य आहे?
आज माझ्या आईचं इथं आगमन झालं, माझ्या बाळाला आशीर्वाद लागला.
हॅलो, रामकृष्ण हरी.
धन्य जिंकलो मी आज.
नाही, आज खरंच चंद्रकांत मला लय तुझं आवडलं.
हॅलो, हा, रामकृष्ण हरी. अगं हा, बरे बरे.
हा आहे बारकी आहे.
अगं तेच मी आता काय करते तुला चालते, लाईट गेली. हा हा हाय. अरे वनिता, जरा थोड्या वेळानं करू, थोड्या वेळानं करू का तुला फोन?
चला रामकृष्ण हरी.
हा हा, जरा प्रॉब्लेममध्ये आहे.
एक नंबर चाललंय. आई पाय लय मोकळं झालं तुझं.
हा, बरोबर. जी होतं ती चांगल्यासाठी.
चंद्रकांतकडे आले देवाला पाय चालायला चालू पाहिजे. आणि चंद्रकांत,
आजपासून चालायला शिकली.
शंभर टक्के
मग आमच्याकडे पैसे आहेत, काशी बनणार की आम्हाला करून आण रसा काढ आठ दिवसात.
एकदम भारी. कसं आता तिला पर्यायच नाही पाहिजे. आई तू झाली टणटणीत.
हा, मग काय?
आता आषाढीला चल, कार्तिकेला.
हो हो, ताई दाखवून पडते मला एवढ्या पायऱ्या चढते.
हा मग आई रामकृष्ण तरी म्हण की.
हा, मुंबईची पायरी चढली मी.
बाथरूमची पायरी चढा येत नाही तिला.
हो हो, बाथरूमची
हा
हो.
पायरी चढायच्या चढली आज गोगाव
चढली बाबा, तिथं पडली मी
जय रामकृष्ण हरी.
गोगाव.
एक पायरी चढून.
जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण
रामकृष्ण हरी. पाय पाय मोकळं झाला आज.
चंद्रकांत काहीतरी आहे बघ, खरोखर पुण्य आहे चंद्रकांत.
आई प्रश्नच नाही.
रामकृष्ण हरी. आज सोमवार आहे.
पुण्य फळा आले, पुण्य फळा आले.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, घेता सज्जनांची नावे, निज माझी वाचा तुटी महालाभ.
झालं झालं, फार सुंदर.
रामकृष्ण हरी.
थांबायचं तर थांब.
येतंय मला जरा.
येतंय जरा, येतंय जरा, येतंय जरा.
येते जरा ये.
झालं झालं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आता तुला बोलतो इथं राहिलं का ना, रोज एक माळा चढायचा आणि उतरायचा.
आई रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
थांब, मला आईचा मला आईचा आवाज आला. आई रामकृष्ण
न्या मला. रामकृष्ण हरी, घरी न्या मला.
रामकृष्ण हरी,
हे आले आले आले.
न्या मला घरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी आम्हाला नाही चंद्रकांत घरी.
हे बघ, दिसले दिसली
पहिले जाऊया घरी, रामकृष्ण हरी, पहिले जाऊया घरी, रामकृष्ण हरी,
आई. माझे पाय मोकळे झाले तुझे.
झालं झालं बाई, मला खरंच आहे, मला सारखी काळजी लागली. खाल्लेलं माझं जिरण झाले, काय सांगू तुला.
झालं आता, आलं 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 आलं.
काय?
एकदम बारीक झाली काय.
हो हो खरंच तुला भारी, पण मला फक्त आतल्या काळजी लागते असं वाटतं.
रामकृष्ण हरी,
काय सांगू तुला.
माझ्या बाळाचा हात लागला, श्रावणाचा हात लागला. आधी माझं बाळ
आमचा श्रावण बाळ आहे.
झालं झालं. आता मोजून सहा वेळा रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बस सहा वेळा. अगं पाच वेळा म्हणायचं तरी एकदा मोजायचं.
हो.
रामकृष्ण
रामकृष्ण रामकृष्ण आम्हाला नाही, चंद्रकांतच्या घरी.
आलं बघा आपण आता. आज माझी आई इथं आली, माझं धन्य झाला माझा बाळ. बघा, हा माझा आदित्य सोबत आहे, ही माझी थोरली आई आहे, ही माझी बारकी आई आहे, ही मधली आई आहे आणि ही माझा आधी आपण आपण लाईट अपूर्वा आणि हा मी आहे बघा. आणि आई तुला माहिती आहे का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ चौक छत्तीस आणि नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस पायऱ्या चढली बरं काही.
बाई कमाल होत आहे.
वर बसाय उभा राहाय.
नाही झालं तर झालं झालं.
काय
उभं राहा, उभं राहा.
एक नंबर काम झालं. चांगला व्यायाम झाला, चांगलं झालं, चांगलं झालं. रामकृष्ण हरी काका. नाही नाही आहे की एक नंबर काम झालं. रामकृष्ण हरी.
आता वाटलं चालू जाऊ चंद्रकांत आपला असला म्हणजे काय. आता आदित्य महाराज व्हायचे आपल्या संग.
आधी महाराज आदिनाथ महाराज कराडकर.
होय.
हा, अच्छा, ये रमेश म्हणायचा याला, चंद्रकांत,
हो
मला रमेश बोलायचा, आप्पा महाराज कराडकर आहे तो आमचा.
चंद्रकांत महाराज. हा हा, महाराज.
आणि बाबू पण मला तोच बोलायला लागला, आप्पा महाराज कराडकर.
हो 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 मीच त्याला सांगितलं, म्हटलं बाबा माझा रमेश म्हणायचा चंद्रकांत आप्पा महाराज करा.
जमते का तुला?
थांब आता
येते येते येते.
थांबायचं अजून.
झालं झालं आता झालं. रामकृष्ण हे घ्या, आता आपलं घर आलं. बाबा या की जरा, तुमचा हात लागला.
कशाला?
हा असं तुमचा हात लागू द्या.
आहे मी आहे, बरोबर आहे.
चार आहे आता, जाऊ द्या.
दिसलंय केवढा
हे घ्या, आमच्या चौथ्या आईचा हात लागू द्या.
बारकं नाही लुदाडं घातले.
चौघी आहे.
हा माझ्या चौथ्या आईचा हात लागू द्या.
आधी धरू.
हा मग हा रामकृष्ण तरी बघा, ह्या आमच्या एक आई येईल आता आमची उद्या.
आज नाही.
आज सकाळी जा, मी आणल तिला काहीतरी करून.
होय चंद्रकांत काय म्हणून काय शक्तिमान जग आहे देवा.
शक्ती भरली तिच्यात.
एका वाक्यात सांगतो, पांडुरंगाची पण इच्छाशक्ती लागते.
हो नाही, हाय हाय तुझ्यात आहे सगळी शक्ती.
आणि मग त्याला म्हणून मला हे जमना, मला ते जमना नाही म्हणायचं.
पांडुरंगाचं बी आहे.
पांडुरंगाच्या मनात असेल तर सगळं जम.
झालं बाई, माझा चंद्र मला म्हणला ही कोब्या बाया सगळं बार तळी बघा म्हणजे ते माझा
ते आता घेतलं पाहिजे पुढे ना इथं.
नाही नाही आता हा अपुरा ये ग, वाकर घेऊन ये.
वाकर आली आली मी वाकर इथे इथे उभा करू एक वाकर.
नाही नाही,
आज तिला उद्या उद्या तरी रोज
ये दे वाकर घेऊन ये.
एक पायरी चढू दे, मग वॉकर घेऊ दे.
येऊ दे वाकर, माझ्या आईला वाकर आणा.
मला चालू.
शाबास, जिंकले. यो देवा,
शेवटची आहे, चला.
हे जिंकलं बा पांडुरंगा विठ्ठला केशव. बास, दे आता वाकर दे.
रामकृष्ण
ये.
हं?
थांब थांब, हे घे वॉकर.
हा वाकर दे, वाकर दे, वाकर दे.
झाली आता तिथं पाय मोकळाच होणार नाही.
राण्या जरा पकड ना प्लीज, व्हिडिओ पकड ना.
चंद्रकांच्या घरात पाय मोकळत नाही. असू दे.
नाही मोबाईल पकड ना मला.
आणि उजेड दिसला पाहिजे.
रामकृष्ण हरी. आज आमच्या घरी पनवेलच्या आदिवलीला आमच्या चार आया सध्या आहे, पाचवी आई येणार आहे.
उजीड नाही. या.
काय आता येईल मला मला नाही वाटत.
येईल ठीक आहे.
रामकृष्ण हरी, माझी इच्छा पूर्ण झाली. चार आयांचं स्वागत झालं.
देऊ का?
हा ते
दिवा घेऊन.
आमची ही कराडची आई आहे, ही आमची काल्याची आई आहे, एक कारव्याची आई आहे, एक गोगावची आई आहे
आधार आधार ए, आधार
पप्पा, हात पकडा.
आणि एक आता येणार आहे वाटार.
हा काय काय लागलंय?
हात पकड त्याचा.
हा हे हात पकडा त्याचा.
ते बघवते आपण हो म्हणा नाही म्हणा.
हे घ्या, हे हात पकडा जरा, हात पकडा, हात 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 पकडा.
हात पकडा, हात पकडा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा आता पहिले तिथे एक एक नंबर बस तिथं.
हळू हळू.
हा, हळू.
तू फक्त कुठं जायचं? पलंगावर. तुझी जागा पलंगावर.
बस नाही तर झोप,
हा बास,
आता किती जागा तीच असत.
बस नाही तर झोपली तरी आता चालेल.
पंखा वाढवा जरा.
आता वाढवला
हा हात करा.
जिंकलो.
म्हणले ना शिस्तीशी.
दुखलं मला लय. काय.